हॅलो.
हा, रेकॉर्ड करतेय का?
हा, म्हणजे हां.
हा हा, ओके ओके. मला खूप खूप आनंद झाला. मला प्रदीप दादांशी भेटले, मला खूपच आनंद झाला. मला खूप वर्षापासून मला भेटायची इच्छा होती. मला बरंच काही माझा पर्सनल प्रॉब्लेम्स होते, काय काय विषयच होते, ते बोलायचं होतं मला.
बरोबर. हो. हं, हं.
तर मग मागच्या दोन तीन वेळा मी आले पुण्याला, तर मला नाही भे भेटता आलं. ते एकदा यू एसला गेले होते, एकदा कुठेतरी, मला जमलं नाही, असंच झालं.
हं.
पण ह्या वेळेला मी ठाण्याला आले होते लग्नाला, तर मला खूप इच्छा होती, कारण तिकडं जायचं, आज कुठल्याही परिस्थितीत मला भेटायचं खूप माझ्या मनात होतं.
हं, हं.
तर मला माझ्या भाच्यानी इतकं चांगली संधी आणून दिली मला, नंद्याच्या मुलांनी, की मामी तुम्हाला गाडी आणि ड्रायव्हर देतो, तुम्हाला जायचं तर जाऊ शकता म्हणला.
हं, हं.
जसं काय स्वामींनीच माझं सगळं काम केलं.
हां, हां. बरं.
आणि तू पण म्हणाली की आहेत, विचारलं होतं की शुक्रवारी मी जाणार आहे सहा तारखेला, मला दादा भेटतील का?
हं, हं. हो.
ठीक आहे, मी विचारून सांगते तुम्हाला. तर तू मेसेज करून विचारलं माझ्यासाठी, माझं काम केलं, त्यामुळे ते तू म्हणाली की आहेत दादा, भेट या सांगा.
हो.
मग मी गेले आणि भाच्याने पण मला सांगितलं या तुम्ही जा, गाडी देतो, ड्रायव्हर देतो, तसेच जा याला नाशिकला, तिकडून तसेच तुम्ही पुण्याला जा.
हां. ओके.
म्हणलं खूप चांगली गोष्ट आहे, अशी संधी आली आपली. म्हणलं गेलं तिथं, अक्षरशः इतकं मला भरून आलं. मला तू सांगितल्याबरोबरच मला एकदम भरून आलं.
हं.
मला ते मला रडायला आलं की मला इतकं म्हणजे आनंदाने मा माणूस कसं हे होऊ शकतो, आनंद नुसतं दुःखच नाही, आनंदाने पण माणूस ते भरून येतो माणूस.
भरून आलेलं. हं.
मला तिथे गेले दादा एकटेच होते, कोणी नव्हते गर्दी, अगदी थोडीच एखादं कोणतरी एक मुलगा होता फक्त.
हो.
त्याचं झाल्यानंतर मी गेले. ते म्हणले तुम्ही सांगू नका, बसा तुम्ही थोडा, आई बसा, आई बसा. मला त्यांना बघून पण इतकं रडायला आलं मला. म्हणलं आई रडू नका, आई रडू नका, बोला तुम्हाला काय बोलायचं.
हां, हां.
तर मी सगळं सांगितलं त्यांना काय काय, काही काळजी करू नका म्हणले, तुमचं मन इतकं चांगलं आहे, इतकं स्वच्छ आहे.
हां.
मी काय स्वतःचं मी सांगत नाही, मी असं स्वतःचं हे करत नाही, पण तरी त्यांचा शब्द मी तुला सांगते.
हो, हो. नाही, नाही. बरोबर आहे. हो. सांगते. हो.
ते म्हणाले की शंभर टक्के तुमचं काम होणार आई, तुम्ही काळजीच करू नका, शंभर टक्के होणार, शंभर टक्के होणार म्हणे.
हं, हं.
मला इतकं बरं वाटलं.
हं, हं, हं.
तिथं बसलो, जवळजवळ अर्धा तास त्यांच्या समोर बसून आम्ही गप्पा मारत होतो.
हं.
असं म्हणजे इतकं त्यांना त्या बघण्यासाठी त्यांच्यासाठी म्हणजे त्या काय त्यांचा दरबार असतो त्यावेळेला चारशे पाचशे लोक असतात.
हो.
कसं मला स्वामींनी घडवून आणलं आणि तू मला घडवून आणलं मला सगळं हे सगळं म्हणजे कसं आपोआप मला म्हणजे जमून आलं सगळं.
हो, हो. हो.
स्वामींनी कसं म्हणजे फक्त इच्छा माझी बळकट होती खूपच, त्यामुळे मला तुम्ही सगळ्यांनी मला एवढी साथ दिली ना, तू फक्त दिला, दादांनी दिलं, सगळ्यांनी मला इतकं म्हणजे त्यांच्या समोर मी मी आणि माझे मिस्टर दोघेच समोर बसलो होतो त्यांच्या.
दादा सर्वांना. ओके. हां, हां.
अर्धा तास आम्ही गप्पा मारले, सगळे आमचं सगळं ऐकून घेतलं, बोलले. मला काय मी बँगलोरवरनं नेलं होतं ते हो का, अरे वा छान म्हटले.
हां, हां.
म्हणलं तुमच्या आता वाढदिवसाला वाढदिवसाची शुभेच्छा म्हणून मी म्हणले प्लीज तुम्ही घ्या म्हणलं.
हां, हां.
मग घेतलं त्यांनी, बसले, गप्पा मारले.
हां.
आई तुम्ही जेवण करून जा म्हणलं.
हां.
मग ठीक आहे म्हणलं, प्रसाद घ्या. मग घेतलं. म्हणलं तुम्ही लांब जाणार आहे पुण्याला का बँगलोरला? बँगलोरला म्हणलं नऊ तारखेला जाणार आहे, पण पुण्याला चाललंय तर म्हणलं तुम्ही जाताना घेऊन जा, जेवण घेऊन जा, चपाती तुम्हाला भाजी भरून.
हं.
त्यांनी आम्हाला जाताना आम्हाला चपाती सुद्धा आम्हाला भरून दिली.
अरे बापरे! हं, हं.
हो ना, आम्हाला सोबत त्यांनी जाताना जसं काय इतकं माहेरून जाताना कसं एका मुलीचं हे करतात ना, इतकं अक्षरशः मला तुला सांगताना पण मला एकदम भरून येते.
हो, हो. तसंच. भरून येतं. हो, हो.
इतकं छान माझ्या मनासारखं म्हणजे इतकं छान म्हणजे प्रेमळ जे वातावरण म्हणतं ना ते सगळं घडलं. ते म्हणले काळजीच करू नका आई, तुम्ही तुम्ही जे कमान ओलांडून आत आला सत्तर टक्के तुमचं सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तर काय बाकीचे काय काय थोडंसं सेवा दिलं ते मी आता करतेच आहे, ते पहिले पण करतच होते, पण आता तर परत चालू केलं आता, कारण त्यांच्या आशीर्वादाने जे काही वस्तू काय काय दिले त्या माझ्या मुलीसाठी मला ते सगळं श्रीयंत्र आणि ते ब्रेसलेट अमुक तमुक भरपूर काय काय दिले, वास्तूचे वस्तू काय काय ते सगळं दिले.
हो, हो. हं, हं. हो. ओके. हां.
सगळं मी सुरू केलं, सगळं हे केलं.
हं.
मला खूप बरं वाटलं आणि खूप वर्षाची इच्छा माझी पूर्ण हो, खरंच माझी पूर्ण झाली.
पूर्ण झाली. बरं.
आणि हे फक्त तू कारणीभूत आहे.
नाही हा तुम्ही मला
नाही नाही, हे तू माध्यम असू शकते, पण शेवटी तुझं पण कौतुक व्हायला पाहिजे ना.
हां. हां, हां. हो, हो, हो.
त्याचा म्हणजे ओळख म्हणजे आपण त्याची काय म्हणतात त्याची जाणीव आपण ठेवायला.
हो, हो.
तू माझ्यापेक्षा खूप लहान आहे. इव्हन मला प्रदीप दादा ते म्हणले तुमचं वय काय, म्हणलं आमचं सत्तर वय. वाटत नाही तुम्ही एवढ्या वयाच्या आहे. म्हणलं हो, म्हणलं तुम्ही तर खूप लहान आहे, म्हणलं माझ्यापेक्षा खूप लहान आहे, पण कर्तृत्वाने तुम्ही खूप महान आहेत.
हो. हं, हं.
नाही नाही असं नका बोला, नाही नाही आहेच म्हटलं तुम्ही माझ्यापेक्षा कर्तृत्वाने खूप खूप महान आहे म्हटलं, तुम्ही स्वामींच्या प्रतिरूप आहे म्हटलं तुम्ही.
हो. हां, हां. हो. बरोबर.
एवढं हे. आणि पुढे मी इथं पण गेले होते, केंदळे दादा, तुला त्यांचं पण माहिती असेल ना,
अ, कुठे बोलताय?
ते पुण्याला.
पुण्याला का? ओके.
हम्म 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 त्यांचं पण युट्यूबला बघ भरपूर, ते स्वामी ओम चॅनलला भरपूर असतो त्यांचं, त्यांचं पण खूप ऐकत असतो.
हं, हं. ओके. हां, असं.
म्हणजे आपला एकदा बघायला आलं की ते येतच असतं ना सारखे, ते तर त्यामुळं त्यांना पण भेटायची खूप इच्छा होती.
हां, हां. येतं. हो, हो. बरोबर.
म्हणजे मग अचानकच, कारण मी त्यांना बऱ्याचदा फोनवर बोललेले होते, पण तसं काय आपलं भेट होत नाही ना, किती वर्षानंतर पहिल्यांदा मी त्यांच्या सगळ्यांची भेट झाली.
हां, हां. बरं.
तर प्रदीप दादांची, केंद्र ते सुद्धा भेटले, त्यांच्याशी पण खूप बोलणं झालं, त्यामुळे खूप बरं वाटलं.
हं. बरं झालं.
मला हेच सांगायचं होतं.
हं.
मला जवळजवळ म्हणजे माझं माहेर मला मिळाल्यासारखं आनंद झाला, इतका आनंद झाला मला खूप. हे तुझं खूप भलं हो, तुझं तुझा संसार अगदी आनंदाचा आणि सोन्याचं होऊ दे, पुढं सगळं तुझं परिवार वाढू दे, खूप छान राहा, तुझे संसार खूप छान होऊ दे, हेच आमच्या मनापासून स्वामींच्या चरणी मागणे आहे.
हो. हो. प्रार्थना आशीर्वाद असू देत फक्त.
हे सांगायचं. अगदी कायम काय.
हं.
आणि तू एक माध्यम असलं तरी पण त्या माध्यमाला आपण विसरू नये ना, ते माध्यम आहे नक्की, तू काय हे नाही, पण तरी सुद्धा त्याची पण आपण जाणीव ठेवायला पाहिजे, त्याची कदर आपण ठेवायला पाहिजे.
हो. हं. हां.
याच्यात लहान मोठ्याचा प्रश्न आहे, त्या लहानपणापासून लहान मुलांकडनं पण शिकण्यासारखं खूप आहे. तू एवढी लहान आहे, केवढं मोठं काम करतीये तू, एवढं स्वामींचं करणं, एवढं चॅनल चालवणं, एवढं सगळं लोकांचं ऐकून घेणं, एवढं रोजचे किती फोन येत असतील तुला, तर माझ्यासारखी मी एकटी नाही, हजारो फोन येत असतील ना तुला.
हो. बरोबर. हं.
एवढं सगळ्यांचं तू ऐकणं हे सोपी गोष्ट नाही. हे याच्या मागं पण तुला काहीतरी स्वामींचं खूप वरद असतंय.
हो.
खरंच खूप छान, मला खूप आवडलं.
हो.
आणि तू कधी इन फ्युचर कधी तुम्हाला इकडं यायचं झालं किंवा आमच्यासाठी खास तू बँगलोरला ये,
हं. नक्की, नक्की. नक्की येणार.
तुझं तुझं दुसरं अजून एक माहेर आहे म्हणून समजून तू ये इकडं, मला खूप आवडेल तू आली तर.
नक्की, नक्की. येणार, येणार.
तुला आणि तुझे मिस्टर, ते माझे जावईच म्हणते मी, त्यांना पण घेऊन ये नक्की.
हं. हो, हो.
हां, माझं निरोप त्यांना सांग, तुम्ही कधीही या, तुम्ही जिथं असाल तिथं मी तुला न्यायला येते.
नक्की. नक्की येणार. असंच प्रेम राहू देत असंच.
नक्की, अगदी कायम राहणार, कायम राहणार.
हो, हो. हो, हो, हो.
आणि हे फक्त म्हणजे कसं म्हणजे फोला फुलाला गाठ पडली म्हणतात ना, ते अगदी मला देवासारखं तो मला भाच्याने म्हणला, मामी गाडी आणि ड्रायव्हर दोन्ही तयार आहे.
हो. हं.
इतकं मला अक्षरशः मला बरं नव्हतं, मी अक्षरशः ॲडमिट होते मी.
बरोबर.
अरे बापरे! हं.
इतकं माझी तब्येत माझी खालवली होती, तरी पण नाही म्हणलं मला जायचंच.
हां, हां.
फक्त माझी इच्छा होती खूप, मी जाणार. मी परत पुण्याला येऊन मी अक्षरशः मी ॲडमिटच झाले. एवढं मला तळेगावला आम्ही राहतो, तळेगावला मला अक्षरशः मला यायच्या आधी तर मला इतके जुलाब उलट्या हे व्हायला लागल्या, मला ॲडमिट करावं लागलं.
ओके. पण आता तब्येत ठीक आहे ना?
असं आत्ता आता ठीक, आता एकदम बरी, घरी आल्यानंतर
ओके. आता काय नाही, आता स्वामी सोबत आहेत क्षणोक्षणी.
अगदी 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 तेच मला सांगायचं होतं.
हो, हो. ते हो, ते कोणत्या ना कोणत्या रूपात येतातच आई, कोणत्याही रूपात.
आणि मला ते एक खरं खरंच अगदी तू अगदी बरोबर बोलली तू, बरोबर बरोबर.
हो. हो. हं. हं.
आणि ते भूमावती नाही, ते काय म्हणतात कुठलं यंत्र त्यांनी दिलेले
ओके. धुमावती एक आहे, पण तो मंत्र आहे.
कधी धुमावती नाही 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 ते नाही, दुसरं यंत्र श्रीयंत्रासारखंच आहे ते, काय म्हणतात त्याला आता नावच माझ्या तोंडात होतं, माझ्या मुलीसाठी दिले त्यांनी.
हां. ओके. ओके. हां.